नमस्कार, भुसाळे स्टारमध्ये तुम्हाला सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, हा व्हिडिओ आहे लक्ष्मीपूजनाचा आणि यावर्षी 2 दिवसाची अमावस्या आल्यामुळे लक्ष्मीपूजन कोणी पहिल्या दिवशी केलं तर कोणी दुसऱ्या दिवशी केलं. तर आमच्याकडे बघा दुसऱ्या दिवशीच केलं आहे, म्हणजेच 21 तारखे दिवशी. तर बघा इथे सकाळपासून तयारी चालू होती आणि दुपारपासून पूजा मांडणी वगैरे तयार चालू होती आणि रांगोळ्या वगैरे मुलींनी छान अशा काढलेल्या होत्या. आणि 5च्या अगोदरच आरती करून घ्यायची होती, कारण की अमावस्या संपणार होती 5च्या नंतर, तर अगोदरच आरती करून घ्यायचं होतं. तर त्यामुळं आम्हाला लवकर घाईघाई चाललं होतं सगळं काय करायचं. आणि त्यानंतर आरती करत असतानाच मल्हारमध्येच रडायला लागला, कारण की त्याला आरती घ्यायची होती. कोणाचं लक्षच नव्हतं त्याच्याकडे, कारण की उशीर होत होता, त्यामुळे सगळ्यांचं लक्ष की आरती लवकर आटपायची आहे 5च्या अगोदर. त्यानंतर मग मल्हारला समजवलं, खूप रडत होता आणि तो पण आरती घेतला आणि त्याला पण खूप छान वाटलं. आणि सगळ्यांनी आरती वगैरे म्हटली. आरती झाल्यानंतर प्रसाद वगैरे वाटला आणि दर्शन घेतलं लक्ष्मी मातेचं. आणि त्यानंतर बघा इथे थोडासा फोटोशूट वगैरे केला, कारण प्रत्येक सण म्हटल्यानंतर फोटोशूट हा आलाच. आणि त्यानंतर बघा बाहेर दिवे वगैरे लावले होते, तर खूप सुंदर सजावट झाली होती. आणि बघा आमच्या मोठ्या दीदीने रांगोळी काढली आहे सगळी काही आणि तिने सगळं काही डेकोरेशन केलेलं आहे आणि दिवे वगैरे सगळी तयारी तिनेच केली होती, कारण की अर्ध्यातलं अर्धं काम हे सगळं आमची मोठी दीदी सगळं काही बघून घेते आणि छोट्या दोघी तिच्या हेल्पसाठी असतात. तर त्या तिघीनं हे सगळं रांगोळीचं बघून घेतलेलं, फक्त आम्ही आतमधली पूजा वगैरे मांडणी हे सगळं काही केलेलं. आणि त्यानंतर बघा इथे खूप सुंदर वाटत होतं दिव्यांच्या सजावटीमुळं, कसं झगमगाट वाटत होता दिव्यांचा आणि खूप सुंदर वाटत होतं, कारण दिवाळी म्हटल्यानंतर खूप आनंदाचा सण असतो खरंच. ज्या लोकांनी पहिल्या दिवशी लक्ष्मीपूजन केलं त्यांचं खूप साधलं, कारण की आम्ही कोरोनाचा निर्णय ऐकत नाही, कारण आम्ही स्वतःच निर्णय घेतो. जसं की काल निर्णयावर जे लिहिलेलं असतं तेच वाचून आम्ही निर्णय घेतो आणि तोच निर्णय घेतल्यामुळं कसं आम्ही ते लक्ष्मीपूजन केलं. आणि लक्ष्मीपूजन केल्या केल्याच इथे धोधो पाऊस पडला. पाऊस आता जाईल तवा जाईल असं करत मी रांगोळीपाशी इतके शूट काढले तरी पण जायचा पत्ता नाही. मग शेवटी मला कंटाळा आला आणि माझा मूडच ऑफ झाला. मग काय आले खाली आणि बघते म्हटले किती पाऊस आहे, तर बघू शकताय खूप सारा असा पाऊस चालूच होता. आता काय करणार मग, आता काही फटाके काय उडवू शकत नाही. मग फायनली इथे मी थांबले आणि खूप सारे असे फुलझेड लावले. त्यानंतर इथे आपटीबाम फोडत होते, मग मल्हार रडायला लागला, कारण हा आमचा असा कार्टून आहे की त्याच्याच आहे सगळे फटाके असं त्याला वाटतं, कोणीही फोडू त्यालाच द्यावं लागतं सगळं. मग मी त्याला देऊन टाकले आणि त्यानंतर तो शांत बसला. तर खरंच यावर्षी असंच झालं आहे की आंघोळी दारात आणि रांगोळी घरात. तर खरंच ह्या दिवाळीला असंच घडलं आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला मग बाय बाय, thank you.